नमस्कार अंगणवाडी सेविकांनो आणि मदतनीस ताईंनो. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्यासाठीचा खूप चांगली बातमी आज आलेली आहे. खूप मोठा निर्णय आता जे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे आहेत यांनी घेतलेली आहे. तर सर्वात आधी मी त्यांचं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की त्या महिला व बालविकास मंत्री झाल्या याबद्दल, कारण की सर्वांच्या लाडक्या आता अदितीताई तटकरे ह्या पुन्हा महिला व बालविकास मंत्री झाल्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं असं वाटते. आणि सर्व लाडक्या बहिणींनी आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांनासुद्धा अदितीताई तटकरेच महिला व बालविकास मंत्री पाहिजे होत्या आणि त्यांच्या मनासारखं झालेलं आहे, कारण की त्यांनी सत्ता निवडून दिलेली आहे आणि त्यांच्याच यशामुळे आता हे जे विभाग आहे हा महिला व बाल कल्याण बालविकास विभाग हा अदितीताई तटकरे यांच्याकडे आलेला आहे. आणि आता ते खूप चांगले चांगले निर्णय जे असतात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांच्यासाठी घेणार आहेत. तर अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्यासाठीचा आत्ताचा खूप मोठा निर्णयसुद्धा त्यांनी घेतलेला आहे आणि त्याची माहिती समोर येत आहे. आता काय आहे तो निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो आणि अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे लाडक्या बहीण संबंधित तसेच सरकारी योजनेसंबंधीचे सर्वच व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, 2 महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते त्यांना आलेले नाही आहेत. जे निवडणुका आणि आचारसंहिता लागली होती त्या कारणामुळे लाडकी बहीण योजना असो किंवा मग आणखी कुठलीही सरकारी योजना असो, यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये आलेले नव्हते आणि एक प्रकारची स्थगितीच या सर्व योजनांना मिळाली होती, कारण की आचारसंहिता असल्यामुळे कुठलाही पैशांचा व्यवहार करता येत नव्हता. त्यामुळे आता बघा कसं काय झालं की आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत डिसेंबरचा हप्ता आता लगेचच त्यांना मिळणार आहे, परंतु लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्येच निवडणुकीच्या अगोदरच जे आहेत 2 महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले होते. परंतु जे आमच्या अंगणवाडीताई, जे अंगणवाडीच्या सेविकाताई आहेत आणि मदतनीसताई आहेत यांचे मात्र जे प्रोत्साहनपर 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे त्यांना मिळाले पाहिजे होते, जे की त्यांना काम देण्यात आलं होतं सरकारकडून की लाडक्या बहिणींचे जे अर्ज आहेत ते तुम्ही भरून घ्या आणि ते सबमिट करा, त्या बदल्यात तुम्हाला एका फॉर्मचे 50 रुपये देण्यात येणार आहेत प्रोत्साहनपर. तर ते जे पैसे आहेत त्यांचे अजूनही त्यांना मिळालेले नाही आहेत. पण लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्येच पैसे टाकण्यात आले, मग मदतनीस ताई आणि सेविकाताई यांचे मात्र ते प्रोत्साहनपर राशी जे आहे ते 50 रुपयाप्रमाणे ते मात्र त्यांना टाकलेले नाही, ॲडव्हान्समध्ये दिलेच नाही, परंतु अजूनही त्यांचे जे पैसे आहेत ते आलेले नव्हते. तर अशातच आता खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांच्याकरिता, कारण की आता त्यांचा जो 50 रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राहिलेला आहे तो आता त्यांना वितरित करण्यात येणार आहे लवकरात लवकर. आतापर्यंत जे महिला व बाल विकास विभाग हा कुणाकडेच जातं याकडे सर्वांचं लक्ष होतं, कारण की विभागची जे विस्तार असते जे मंत्रिमंडळाचा जो विस्तार असते तो झालेला नव्हता, विभाग कुणाकडे जाईल हे ठरवण्यात आलेलं नव्हतं, परंतु आता अदितीताई तटकरे यांच्याकडे हा विभाग देण्यात आलेला आहे आणि लवकरच आता हे पैसे रिलीज केले जाणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. आणि सर्व अंगणवाडी मदतनीसताई, सेविकाताई यांना खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आणि सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत की लाडक्या बहिणींना सुद्धा 1400 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि जे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठीचे सुद्धा 290 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये. तर आता लवकरच हा पैसा रिलीज केला जाईल सरकारकडून आणि या होऊ शकते की डिसेंबर महिन्यातच हा सर्व पैसे जे वितरण आहे ते करण्यात येणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.